शिवनाकवाडी शाळेच्या मैदानात सलाईन इंजेक्शनचे सिरीज, महिना झाला तरी ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष, विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. शिवनाकवाडी येथील शाळेच्या मैदानात रुग्णांना लावलेली सलाईन इंजेक्शनचे सिरीज असा कचरा पडला आहे. महिना झाला तरी ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष होत असल्याने हा कचरा विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतला आहे.
शिवनाकवाडीमध्ये कल्याणताई यात्रेदरम्यान झालेल्या विषबाधेमध्ये गावातील जिल्हा परिषदच्या शाळेत रुग्णांवर उपचार चालू होते. या उपचारादरम्यान सर्व रुग्णांना सलाईन इंजेक्शन लावले होते. उपचारादरम्यान वापरण्यात आलेले सलाईन इंजेक्शनचे सिरीज आज महिना झाला तरी येथील शाळेच्या मैदानात जिथे लहान मुले खेळतात तिथेच पडले आहेत. आज महिना होऊनही ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांची होत असलेल्या दुर्लक्षाने संताप व्यक्त केला जातोय. ग्रामपंचायतचा दुर्लक्षपणा विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतला आहे. याची दखल घेऊन तात्काळ हा कचरा उचलावा अशी मागणी होतीये. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.